Ramdas Athawaleंचा सगळ्यात आयुष्यातला तुमच्या तुमची स्वतःची स्वतःची आवडती भूमिका कुठली आहे? पँथरमधला कार्यकर्ता Ramdas Athawale तुम्हाला जास्ती वाटतात, Maharashtra त मंत्री म्हणून काम करणारे की केंद्रात भाजपासोबत असणारे मंत्री Ramdas Athawale? तुम्हाला सर्व-, सर्वाधिक जवळची तुमची हे कुठली भूमिका वाटते?
नाही कमलेश, माझी जवळची सर्वात भूमिका आहे ती लोकांमधला कार्यकर्ता. कार्यकर्ता हे पद माझं कोणी हिरावून घेऊ शकत नाही. मी मंत्री होतो तरी माझ्यासोबत लोक होते, मंत्री नव्हतो तरी माझ्यासोबत लोक होते, खासदार असताना लोक माझ्यासोबत होते, खासदार नसताना लोक माझ्यासोबत होते. आता केंद्रामध्ये मंत्री असतानाही मी देशातल्या सर्व राज्यामध्ये पक्ष वाढवलेला आहे. तर मी दिल्लीच्या म मंत्रिपदाच्या तख्तावर गेल्यानंतर मला माझा पक्ष बाहेरच्या राज्यामध्ये अजूनही व्यापक करण्याची संधी मिळालेली आहे. पण हे मंत्रिपद येतात आणि जातात, खासदार येते आणि जाते, आमदार येते आणि जाते, पण कार्यकर्ता पद जे आहे ते कायमच आपल्यासोबत असतं आणि तो कार्यकर्ता म्हणून राहण्यामध्ये मला स्वतःला मोठा आनंद आहे.
हं.
Zee twenty-four Taas.